मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल माहिती, क्रिकेटबद्दल न्यूज, ड्रीम इलेव्हनबद्दल माहिती देत असतो. तर आपण यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. RCBचा 7 गडी राखून पराभव. घरच्या मैदानावर पराभूत होणारा पहिला संघ. कोलकाता नाईट रायडर्सने रॉयल चॅलेंजर्स बंगलोरचा 7 विकेट्सने पराभव केला. IPLच्या 17व्या हंगामात 10 सामन्यांमध्ये पहिल्यांदाच एखाद्या संघाने घराबाहेर विजय मिळवला. याआधी सर्व 9 सामने केवळ घरच्या संघाने जिंकले होते. RCBकडून विराट कोहलीने 82 धावा केल्या, मात्र ही धावसंख्या संघाच्या विजयासाठी पुरेशी नव्हती. बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमवर कोलकाताने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. बंगळुरूने 20 षटकात 6 बाद 182 धावा केल्या. कोलकाताने 16.5 षटकात केवळ 3 गडी गमावून लक्ष्य गाठले. कर्णधार श्रेयस अय्यरने विजयी षटकार ठोकला. KKR गुणतालिकेत आता दुसऱ्या स्थानावर पोहोचले आहे. कोलकाता नाईट रायडर्स संघ चालू हंगामातील गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर आला आहे. 2 सामन्यानंतर संघाच्या खात्यात 4 गुण झाले आहेत. गुणतालिकेत चेन्नई सुपर किंग्सचा संघ अव्वल स्थानी आहे, तर राजस्थान रॉयल्स तिसऱ्या स्थानावर आहे. कोलकाता नाईट रायडर्सचा सलग दुसरा विजय आहे. श्रेयस अय्यरने विजयी षटकार ठोकून कोलकाता नाईट रायडर्सने 19 चेंडू राखून विजय मिळवला. KKRचा कर्णधार श्रेयस अय्यरने 17व्या षटकातील 5व्या चेंडूवर विजय षटकार ठोकला. यासह संघाने सलग दुसरा विजय नोंदवला. यापूर्वी त्यांनी SRH संघाचा पराभव केला होता. व्यंकटेश अय्यरचे या सामन्यात 50 केली आहे. 16व्या षटकाच्या पहिल्या चेंडूवर व्यंकटेश अय्यर बाद झाला. यश दयालने त्याला विराट कोहलीकरवी झेलबाद केले. व्यंकटेशने याआधीच्या षटकात त्याचे अर्धशतक पूर्ण केले होते. कोलकाता नाईट रायडर्सने पॉवरप्लेमध्येच 85 धावा केल्या होत्या. 183 धावांच्या प्रतिउत्तरात कोलकाताने स्फोटक सुरुवात केली. पॉवरप्लेच्या 7 षटकात संघाने बिनबाद 85 धावा केल्या आहेत. सुनील नरेन आणि फिलिप सॉल्ट यांनी पॉवरप्लेमध्येच 85 धावा ठोकल्या. तर मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर ही आपल्या होम ग्राउंडवर हरणारी पहिली टीम ठरली या IPLमध्ये. मित्रांनो, सुनील नारायणला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध काय होते काय माहीत. सुनील नारायणने मागील 4 वर्षात 20च्या वरही स्कोअर केला नव्हता, परंतु रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरसमोर त्यांनी जबरदस्त खेळी केली. गौतम गंभीर KKRचा मेंटॉर झालेला आहे, त्यामुळे गौतम गंभीरने सुनील नारायणला ओपन करण्यास भाग पाडले. तर मित्रांनो, अशा प्रकारे रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या IPLमध्ये त्यांचा दुसरा पराभव झाला आणि घरच्या मैदानावर हरणारा पहिलाच संघ ठरला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर.